सिल्वर कलरचं मशीन ट्राय करणार आहे आणि याचा आपण रिझल्ट आता बघतोय की हे कसं. नमस्कार मित्रांनो, आज आपण हे तीन वेगवेगळ्या कंपन्यांचे किंवा तीन वेगवेगळ्या प्रकारचे भुईमुगाच्या शेंगा सोलण्याचे जे मशीन आहेत त्यांची ट्रायल घेणार आहेत. आपण या तिघांमध्ये बघू शकता की क्वालिटीमध्ये थोडा थोडा वेगवेगळा फरक आहे. आपण बघणार आहेत की बाबा कोणतं मशीन चांगल्या पद्धतीने शेंगा सोलतं. आपण बघू शकता या पहिल्या मशीनमध्ये जाळी कशी आहे. या ऑरेंज कलरच्या मशीनमध्ये वेगळी जाळी आहे आणि येलो कलरच्या मशीनमध्ये वेगळी जाळी आहे. यांचं हा जो हँडल आहे याच्यात देखील पूर्णपणे फरक आहे. हा नॉर्मल एक हँडल आहे, त्याला हे तीन गज लावले, याच्या सहाय्याने ते शेंगा तोडेल, जसं आपण असं लेफ्ट राईट हलवणार त्या पद्धतीने. तसंच याला त्यांनी तसे गज तर नाही लावलेले, परंतु याला हे एक वेगळं स्ट्रक्चर दिलेलं आहे हँडलला. याच्या सहाय्याने कदाचित हे अजून चांगल्या प्रकारे तोडू शकेल असं वाटतं. आणि हे जे तिसरं मशीन आहे हे हे पण एक मेट्रो युकॉन या कंपनीचं मशीन आहे. याला इथे हँडलला एक ॲडजस्टमेंट दिली आहे. या हँडलची साईज आपण या नटांच्या सहाय्याने कमी जास्त करू शकतो, जेणेकरून इथे चांगल्या प्रकारे ते प्रेस होईल शेंगा. याला देखील एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर दिलं आहे हँडलला खाली शेंगा फोडण्यासाठी. तर आपण आता याच्यात शेंगा टाकणार आहोत आणि बघणार आहोत की कोणतं मशीन चांगल्या प्रकारे शेंगा सोलतं. सर्वात आधी आपण आता हे जे ऑरेंज कलरचं मशीन आहे हे आपण घेणार आहेत टेस्टसाठी. बघूया याच्यात शेंगा टाकल्यानंतर हे कसं काम करतं. मित्रांनो, आपण बघू शकता की हे मशीन बऱ्यापैकी प्रमाणात काम करतंय. अजून बाकीचे मशीन आपण पाहिलेले नाही आहेत, त्याच्यामुळे या बाकीच्या दोघा मशीनपेक्षा चांगलं काम करतं की चांगलं नाही करत हे शेवटीच आपल्याला कळेल. पण या मशीनमध्ये एक पॉझिटिव्ह जागा मला अशी जाणवते की ज्या शेंगा फुटतायत त्याच्यात जे आपलं शेंगदाणे आहेत त्याचे दोन तुकडे नाही होते. म्हणजे आपण जर पाहिलं तर अख्खे शेंगदाणे इथं येत आहेत आणि जी दाण्यांमध्ये फूट आहे ती अतिशय कमी प्रमाणात आहे. तर आपण हे शेंगदाणे बियाण्यासाठी वगैरे वापरू शकतो. माझ्या मते फक्त वीस ते तीस टक्के फूट असेल दाण्यांमध्ये. बाकी हे जे मशीन आहे हे चांगलं आहे आणि योग्य प्रमाणात काम करत आहे असं मला वाटतं. आता आपण बाकीचे दुसरे पण मशीन बघणार आहेत की कसे चालतात ते. आता आपण बघणार आहेत हे सिल्वर कलरचं मशीन हे कसं काम करतं.
मित्रांनो, आपण बघू शकतो की सिल्वर कलरचं मशीन कशा पद्धतीने काम करतंय आणि हे देखील चांगल्या प्रकारे काम करतंय. जे ऑरेंज कलरचं मशीन आहे, याच्या आधी जे आपण ट्रायल केली ज्याची, त्याच्या तुलनेत नाही हे त्याच्यापेक्षा कमी चांगलं काम करतंय. पण ओव्हरऑल हे मशीन देखील चांगलं आहे, कारण याची प्राइस कमी आहे त्या ऑरेंज मशीनपेक्षा. आणि बघू शकता आपण की बाबा कशा पद्धतीने मिक्स यांनी शेंगा सोललेल्या आहेत. जसे की काही टरफल आणि शेंगदाणे आपण बघू शकता की चांगल्या प्रमाणात सोलले आहेत. मित्रांनो, आता आपण बघू शकतो मेट्रो युकॉनचं जे मशीन आहे ते रेडी आहे शेंगा फोडण्यासाठी. आणि याचा आपण रिझल्ट आता बघतोय की हे कशा पद्धतीने शेंगा फोडतोय. मित्रांनो, याच्यात चांगल्या प्रकारे मला तूट वाट फूट वाटते शेंगांची. आता तुम्हीच ठरवा तुम्हाला कोणत्या मशीनचं काम जास्त आवडलं. मित्रांनो, आपण बघू शकतो की या मशीनने चांगल्यापैकी टरफल फोडले. टरफलांच्या आपण तूटवरून अंदाज लावू शकतो की हे कशा पद्धतीने तोडले शेंगा. आणि याचा ऑलमोस्ट दोन टक्के पण शेंगदाणे फुटलेले नाही मधून, म्हणजे बियाण्यासाठी वगैरे वापरण्यास योग्य मशीन आहे असं मला वाटतं. शेंगदाण्यांमध्ये बिलकुल फूट नाही याच्यात. मित्रांनो, आपण आता बघितलंय तिघी मशीनचं काम बघितलंय, तर तुम्ही अंदाज करू शकता की कोणतं मशीन कसं काम करतंय. आणि आपण जे व्हिडिओ टाकतो चॅनलला, कृपया त्या व्हिडिओना मित्रांनो लाईक करत जा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करत जा. आणि आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्हाला असेच अजून व्हिडिओ टाकण्यासाठी मोटिवेशन मिळेल. खूप खूप धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघण्यासाठी, धन्यवाद. मित्रांनो, आपण आता बघितलंय तिघी मशीनचं काम बघितलंय, तर तुम्ही अंदाज करू शकता की कोणतं मशीन कसं काम करतंय. आणि आपण जे व्हिडिओ टाकतो चॅनलला, कृपया त्या व्हिडिओना मित्रांनो लाईक करत जा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करत जा. आणि आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्हाला असेच अजून व्हिडिओ टाकण्यासाठी मोटिवेशन मिळेल. खूप खूप धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघण्यासाठी.